आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गावठी गवारची भाजी करणार आहोत. बघा, ही गवारचे ही गवार आणलेली आहे पाव किलो. आता त्याची आपण भाजी करणार. हिला पहिले आपण साफ करणार आहोत आणि साफ केल्यानंतर मग ह्याच्या पुढं कट करून साफ करून आपण आता हिला शिजायला ठेवणार आहोत. आपण गवार साफ केली आणि आता ती शिजायला ठेवलेली आहे. कारण गवार आहे ना खूप वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला करता येते. माझी आई ना खूप प्रकारे करायची. गवार फ्राय पण करायची, परत खारी गवार करायची, प्लस आता जी शेंगदाणे टाकून करतात ती करायची, तुरीची डाळ टाकून करायची. पण मी आता तुम्हाला जी दाखवणार आहे गवार, ती शेंगदाणे टाकून करतात ती गवार दाखवणार आहे. कारण ह्या गवारला काय करावं लागतं, ही गावठी गवार आहे, हिला आता मी बॉईल करून घेणार आहे, म्हणजे शिजवून घेणार आहे. बघा, आपण गवार बॉईल करायला ठेवलेले आहे, म्हणजे शिजायला. गवार शिजली की नाही हे कसं कळतं, त्यातल्या बिया जेव्हा बाहेर निघतात ना तेव्हा समजायचं की आपली गवार शिजली आहे. आता गॅस बंद करूया आपण. आता आपण गवारला फोडणी देणार आहोत आणि तवा गवार करणार आहोत, कारण तव्यामध्ये आपण ही भाजी करणार आहोत गवारची. ही जी गवार आहे ती आपण तव्यामध्ये करणार आहोत. ही बॉईल केलेली गवार गावठी गवार आहे. या गावठी गवारला ना तुरीची डाळ टाकूनसुद्धा गावी केली जाते किंवा अशी साधी पण केली जाते. माझी आई खूप प्रकारच्या गवार करायची आणि त्या प्रत्येक गवार कशी करायची ते मी तुम्हाला एक एक पद्धत तुम्हाला दाखवून देईल. पण आज आपण आहे ना तवा गवार करणार आहोत, त्यामुळे तव्यामध्ये काय टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ऑइल टाकणार आहोत. आणि हा कांदा आपण, हे दोन कांदे आहेत, हे कांदा आपण आता भाजून घेणार आहोत. हे बघा, आपला कांदा भाजायला लागला आहे. आता ह्याच्यामध्ये आपला हा लाल मसाला, जास्ती भाजायचा नाही कांदा, कारण हा असा अर्धा कच्चा कांदा राहिला ना तो गवारीबरोबर खूप सुंदर लागतो. आता यामध्ये आपला हा लाल मसाला आहे तो आपण टाकणार आहोत. झटपट होणारी भाजी, डब्याला पण मस्तपैकी होते. फक्त बॉईल करावं लागतं आणि नंतर पाणी काढून लगेच हे करायचं, किंवा अशी पण श-, फोडणी देऊन तुम्ही करू शकता. आता यामध्ये आपण गवार ॲड करतो. तव्यातली गवार एकदम छान, एकदम मस्तपैकी.
आमच्या गावी ना अशीच अशाच पद्धतीने करतात, तव्यामध्ये करतात मस्तपैकी झटपट एकदम पटकन टाकतात. असं बॉईल पण नाही करत, डायरेक्टच <clears throat> तव्यामध्ये फोडणी देतात आणि शिजवतात. आणि त्यावर झाकण लावून ठेवलं ना तर पटकन शिजते गवार. ह्याच्यामध्ये जर शेंगदाणे नाही टाकले ना तरी पण सुंदर लागते आणि ह्यामध्ये आपण शेंगदाणे टाकले ना शेंगदाण्याचा कूट तर आणखीनच सुंदर लागते. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकूया. हे <clears throat> किती सुंदर झालेली आहे मस्तपैकी शेंगदाणे टाकून वगैरे मस्त मस्त झालेली आहे गवार आपली. मी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा. एकदम साधी सिंपल रेसिपी माझ्या आई करायची, पण एकदम टेस्टी असायची. कोणतीही भाजी एकदम टेस्टी की वेस्ट गेली नाही पाहिजे, काही न करता. हे बघा आपली भाजी रेडी झटपट. नंतर मी तुम्हाला दुसरी गवार डाळ टाकून कशी करतात ती दाखवेन. नंतर खारी गवार कशी करतात ते पण दाखवेन. गवार बटाटा पण करतात ते पण दाखवेन. कारण वेगवेगळ्या पद्धतीने आपण भाज्या बनव म्हणजे गवारची भाजी बनवू शकतो. झाली. आता आपण प्लेटमध्ये घेऊया. हे बघा, ही गवारची भाजी झालेली आहे मस्तपैकी शेंगदाण्याचा कूट टाकून तवा गवार केलेले आहे मी, तव्यामध्ये केलेले, एकदम छान टेस्टी. डब्याला पण घेऊन जाऊ शकता, असं पण खाऊ शकता. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.